नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आज आपण बनवूया डच चॉकलेट फ्लेवर केक आहे हा हाफ केजीचा आणि फोटो प्रिंट केक आहे. फोटो प्रिंट आहे एल्साची. तर पहिला आपण बनवून घेतो याचा क्रम्बल कोट. क्रम्बल कोट करण्यासाठी मी स्पॉन्ज बनवून घेतलेला, त्याची 3 लेअरमध्ये कटिंग करून घेतली आणि त्याला मी सोकिंग केलं आहे शुगर सिरपने आणि स्पॉन्जला थोडा लावून घेतले गनाश. नंतर डच क्रीम आणि फिलिंगमध्ये यूज केलेले गनाश आणि चोको चिप्स, असं दोन्ही लेअरमध्ये सेम आपण करून घेणार आहोत प्रोसिजर ही. आणि याचा क्रम्बल कोट रेडी करून घेणार आहे. आणि याचा क्रम्बल कोट मला सेट करायचा आहे जवळजवळ तासभर तरी मी याला सेट करणार आहे, कारण ह्याला बाहेरून करायचं आपल्याला नोझल वर्क आणि वरती लावायचे शुगर प्रिंट. आणि याचा क्रम्बल कोट झाल्यानंतर पण मी एक थोडी त्याला क्रीम पूर्ण त्याला डच क्रीमने त्याला कवरिंग करून घेणार आहे, कारण बाहेरून थोडासा जाडा लेअर करणार आहे याचा क्रम्बल कोटचाच. आणि कारण आता याचा आपण क्रम्बल कोट रेडी करून सेट करायला ठेवून देणार आहोत का तासभर. तर आता केक सेट झाला आहे. तर झाल्यानंतर जी प्रिंट आहे ती मी अशी कट करून घेतली. मी सोबतच 2 प्रिंट काढून घेतलेल्या, माझे 2 केक होते शुगर प्रिंटचे म्हणून, आणि ती अशी कटिंग करून घेतली. आणि आता केकला मी लावून घेते आणि लावल्यानंतर मी जी साईडला जी एक्सेस प्रिंट आहे ती कट करून घेणार आहे आणि त्यावरती लावणार आहे न्यूट्रल जेल. न्यूट्रल जेलमध्ये पाणी मिक्स नाही करायचे आपल्याला शुगर प्रिंटवरती लावायची आहे म्हणून, कारण त्यामध्ये पाणी मिक्स केलं तर ते शुगर प्रिंट आहे ती आपली खराब होऊन जाईल. मग जशी न्यूट्रल जेल आहे तोच त्याला फक्त नॉर्मल टेम्परेचर वरती आणायचं आणि त्याला फेटून घ्यायचं आणि मग ते न्यूट्रल जेल त्यावरती असं स्प्रेड करायचं. न्यूट्रल जेल स्प्रेड करण्याचा फायदा हे आहे की आपली जी शुगर प्रिंट आहे ती फाटत नाही, तिला ग्लोजी होते आणि ती सॉफ्ट होते आणि तिचा जो जो कडवटपणा आहे आपण जेव्हा खाणार तेव्हा तो कडवटपणा पण त्यातला कमी होतो, कारण ह्यामध्ये कलरचा यूज झालेला आहे प्रिंटवरती, तर थोडासा बिटर त्याला टेस्ट लागते, तर म्हणून तो आपल्याला वरती न्यूट्रल जेल लावायचा असतो. तर आता साईडला मी स्टार नोझलने केलेले आहेत सर्व उभ्या लाईनिंग केकला पूर्ण, आणि वरती मी आता जी स्विरल पॅटर्न करते आहे त्याच्यासाठी यूज केलेला आहे स्टार नोझल आणि ह्याच नोझलने साईडला पण मी बॉर्डर करणार आहे. आणि त्यांनी मला जो फोटो पाठवलेला आहे तो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. यात फक्त डिझाईनमध्ये एकच चेंजेस केले आहे, जी मी उभ्या लायनिंग केल्या आहेत त्याच्या जागी तिकडे स्विरल पॅटर्न होतं, तर ते स्विरल पॅटर्न नाही केलं आहे, कारण त्याच्यामुळे क्रीम जास्त यूज झाली असती आणि कस्टमरला क्रीम कमी हवी होती आणि त्यांनी डिझाईन ही सिलेक्ट केलेली होती, त्यामुळे माझ्यासाठी थोडा टास्कच होता की यामध्ये आपल्याला क्रीम कमी यूज किती करता येईल तसं मी केलेलं आहे. तर आता वरती मी छोट्या स्टार नोझलने ती एल्साची वेणीवरती पूर्ण असं डिझाईन्स करून घेतली आहे आणि आता शुगर बॉल पूर्ण असे डिझाईनवरती लावून घेते वरती. आणि तिची जी वेणी बनवलेली आहे त्याच्यावरती फ्लावर्स लावायचे आहेत, ते फॉन्डनचे बनवून घेतले आहेत मी आणि हे मी फ्लावर केक देताना लावले आहेत त्याला, कारण ते नंतर खराब होतील म्हणून जेव्हा केक द्यायचं होतं तेव्हा त्यांना सेट करून घेतले. आणि जी आपली शुगर प्रिंट उरलेली होती त्याच्यात मी अशी स्ट्रीप तयार करून घेतली आणि ज्या मुलीचा बड्डे होता त्याचा मी असं नाव तयार करून असं लोगो बनवून घेतला आणि तसं लावून घेतला आणि आता आपला केक रेडी झाला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.